लिंगायत समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे या यात्रेत सर्व जिल्ह्यांमध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे मराठा धनगर वंजारी आणि अनुसूचित जाती जमातीच्या बांधवांच्या बरोबरच सर्व जाती धर्माच्या बांधवांच्याकडून या यात्रेचं स्वागत केलं जात आहे सामाजिक विषमता दूर करण्याबरोबरच अठरापगड जातींना सोबत घेऊन समता आणि बंधुता प्रस्थापित करणे हा आमचा मुख्य हेतू आहे असं मत राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी व्यक्त केलं मिरजमध्ये खासदार अजित गोपछडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत या होते यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि प्रसिद्ध धनवंतरी डॉक्टर रवींद्र आरळी हे उपस्थित होते लिंगायत समाजाच्या आर्थिक विकास महामंडळासाठी एक हजार कोटी रुपयांच्या निधीची मागणी राज्य सरकारकडे करण्यात येत आहे तसेच लिंगायत समाजाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी निवासी वसतिग्रह तयार करण्यात यावीत लिंगायत समाजात अनेक पोट जाती असल्या तरी सर्वांना सरसकट ओबीसीचं आरक्षण मिळावं तसेच मंगळवेडासारख्या अनेक ठिकाणी लिंगायत समाजाच्या जागांच्यावर अन्य लोकांनी अतिक्रमण केलंय ते अतिक्रमण काढून लिंगायत समाजाकडे त्या जागा देण्यात याव्यात अशा लिंगायत समाजाच्या मागण्या आहेत असं सांगून खासदार अजित गोपछडे पुढे म्हणाले एकोणीसशे ब्याऐंशी साली महाराष्ट्रात लिंगायत समाजाचे बावीस आमदार होते आता मात्र फक्त चार ते पाचच लिंगायत समाजाचे आमदार आहेत लिंगायत बहुल मतदारसंघासहित सहित ज्या ज्या ठिकाणी लिंगायत समाजाचं नेतृत्व सक्षमपणे आहे अशा जास्तीत जास्त ठिकाणी लिंगायत समाजाच्या नेत्यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी महायुतीकडून करण्यात आलेली आहे असंही खासदार अजित गोपछे यांनी सांगितलंय तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेचे आम्ही आहोत मात्र ओबीसी आरक्षणाला कोणत्याही प्रकारचा धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं असंही खासदार अजित गोपछडे यांनी सांगितलंय मंचाच्या वतीने वीरशे लिंगायत समाज सन्मान यात्रा भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ हजारो लिंगायत तरुणांच्या साक्षीने महाराष्ट्रभर भ्रमण करीत आहे ही नांदेड लातूर धाराशिव सोलापूर सांगली सातारा मिरज कोल्हापूर या सगळ्या जिल्ह्यातून पुणे पिंपरी चिंचवड छत्रपती संभाजीनगर नवी मुंबई असे करीत करीत ही यात्रा मंगळवेढ्यामध्ये जात आहे या महाराष्ट्रातल्या दीड कोटी लिंगायतांना जागृत करणारी ही यात्रा आहे या यात्रेमध्ये सर्व समाज घटकांना एकत्र करून सगळ्या पोट जातींना एकत्र करून सगळा समाज एकवटलेला आहे आणि याचा समारोप मंगळवेढ्या येथे होणार असून समाजाच्या विविध मागण्या आम्ही त्या ठिकाणी करणार असल्यामुळे महाराष्ट्रातल्या विविध जाती धर्मांनी पण विविध समाजातील लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे मराठा समाजाने आशीर्वाद दिलाय धनगर समाजाने आशीर्वाद दिलाय मागासवर्गीय समाजाने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे दिले त्यामुळे मी या सगळ्या समाज बांधवाचे आपल्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो मंगळवेड्याच्या जाहीर सभेमध्ये विराट लिंगायत समाजाचं दर्शन होणार आहे या